नमस्कार सन्मान्य व्यासपीठ आणि इथे उपस्थित असलेल्या सर्वांनाच मी श्रुती अरविंद जाधव नम्र अभिवादन करते. स्थळ चक्रविद्येचे माहेरघर वैगर असलेले पुणे. पंधरा वीस लोकांच्या जमावाने चार कुत्र्यांना जिवंत जाळलं आणि सोळा कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारलं. कुत्र्यांचं तर सोडाच, या आधीच्या महिन्यात नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्या भावाने भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तो बा गर्दी जमा झाली, पण एकाही माणसाच्या हात त्या माथेफिरू भावाला थांबवू शकले नाहीत. मोबाईलमध्ये प्रक्षेपण करण्यात मग्न होते. घटना क्रमांक तीन, रस्त्याच्या बाजूच्या झाडीत दोन जणांवर खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांताने अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करत होती. तेथेही गर्दी जमा झाली, पण पुन्हा मोबाईल काढून शूटिंग करण्याची सुरुवात झाली. कुत्र्याला जिवंत जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत मदतीची याचना करताना मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभवणारा असा एकही मायका लाल तिथे हजर नव्हता, कारण तिथे माणूस गैरहजर होता. आणि ह्याच माणसाला शोधण्यासाठी मी आज आपणासमोर विषय मांडतीये. गर्दीत माणसाने कोणत्या तरी महान कवीने असं म्हटलंय की बंदूक रक्षकांची बनवेल भक्ष्य आम्हा, झोपेल भयामुक्त अशी एकही रात नाही, माझाच देश आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसांच्या माणूस जात नाही. अहो, किडे मुंग्या पशु पक्षी राने वने झाडा झुडपांमध्ये राहण्यापेक्षा थोडा सतर्क मेंदू आणि दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे झरे वाहतात तो माणूस. आहार, निद्रा, भय, मैथून ह्या चार गोष्टी पशुपक्षी करतात, पण पाचवी विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे ना तो माणूस. जीवाशास्त्रांच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्याचा अंगठा ह्या चार बोटांपासून वेगळा झाला आणि तिच्या जीवावर हा कर्तृत्वाचा डोलारा उभा केला, अशी या निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, तो पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला, त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोहोचला. त्यानं समुद्र काबीज केला, त्याने नद्या अडवल्या, त्याने जंगल ताब्यात घेतली, पण इथंच इथंच खरा घोळ झाला. जशी त्याने जंगल ताब्यात घेतली तशी त्याच्या मनातली हिरवाई संपली. त्यानं पाखरांचे संसार उद्ध्वस्त केले, त्याने नद्या अडवल्या, त्यानं विशाल समुद्रांवर राज्य केलं, पण मनात एक संकुचित डबकं तयार झालं. एका बाजूला त्यानं ग्रह ताऱ्यांना प्रदक्षिणा घातल्या, पण दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं. अगदी सोपं करून सांगायचं झालं तर माणूस माणसापासूनच दूर गेला, माणूस त्याच्या मूळ अस्मितेपासूनच दूर गेला. संध्याकाळच्या जेवणावेळी घासात घास काढून वाटीभर भाजी शेजाऱ्यांच्या घरी नेऊन देणारी पिढीच आज मुळात थकली हो. आज रोज सकाळी रात्रीचा उरलेला शिळा मसाले भात आणि चपात्या कचरा कुंडीत टाकतात.
फुटपाथवर एखाद्या लेकराला त्याची गरज आहे असं जेव्हा आपल्याला वाटत नाही ना, तेव्हाच आपल्यातला माणूस हरवतो. आणि येथेच पारगावकर म्हणतात, या झोपड्यात आली वाहूनही गटारे, चिखलात हुंदक्यांच्या, माणूस शोधतो मी कोलाहलात, माणूस शोधतो मी गर्दीत माणसांच्या, माणूस शोधतो मी. आज तुम्ही कोणताही वर्तमानपत्र काढा, न्यूज चॅनल काढा, व्हॉट्सअप ओपन करा, तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल. प्रचंड गर्दी दिसेल ती माणसांची, ती थंड असते आई बहिणीची अब्रू लुटताना. दुर्दैवी एखादा अपघात होतो, रक्ताच्या थारोळ्यात माणसं तडफडतात, तेथेही गर्दी असते, पण ती गर्दी मग्न असते, फोटो काढण्यात शूटिंग करतात. अहो, एल्फिन्स्टनचा पूल पडतो, तेथेही गर्दी असते हजारोंची, पण ती गर्दी धुंदीत असते, माणसांना तुडून, माणसांना चिंगरून स्वतःचा जीव वाचवण्यात. एखादा भूकंप येतो, एखादा महापूर येतो, रक्ताच्या एखादा भूकंप येतो, एखादा महापूर येतो, ढिगाऱ्याखाली माणसं गाडली जातात, तर गर्दीतलाच कोणीतरी समोर येऊन भाषण देत असतो, तर गर्दीतलाच कोणीतरी त्या प्रेताच्या अंगावरचे दागिने उडवण्यात मग्न असतो. आज गर्दी कुठे नाही, राशनच्या दुकानात गर्दी, हॉस्पिटल भोवती गर्दी, रेल्वेमध्ये गर्दी, बसमध्ये गर्दी, पण आसपास माणसं उपाशी आहेत, लेकरं शाळेविना आहेत, हॉस्पिटलमध्ये कळ्या घुटल्या जात आहेत. हे आणि असं सर्व पाहिला आज आमच्या गर्दीला वेळ नाही हो. आज मातीच्या भिंतींना सिमेंटचा दिलावा आला, पण माणुसकीचा ओलावा मात्र पापुंद्रे उडावे तसा उडून गेला. आज फ्लॅट फ्लॅट सिस्टीममध्ये, अपार्टमेंटमध्ये माणसं घरांना जवळ आली, पण मनानं ती तेवढीच दुरावली गेली. आणि ह्याचा सगळा परिणाम म्हणजे माणसांची घरं, माणसांची मनं मुरदाळ झाली, माणसांची मनं मुरदाळ झाली. आणि म्हणूनच या व्यासपीठावर हा विषय मांडण्याची गरज भासली. आणि मित्रांनो, मान्य आहे मला की निसर्गतः इतर प्राण्यांप्रमाणे माणूसही स्वार्थी असतो आणि त्यांना ते असावंही, पण आपलं भागल्यानंतर उरलेले इतरांना देण्याची दानत फक्त माणूस सोडून इतर सगळ्या प्राण्यांमध्ये असते. हो, आज जंगलाचा राजा सिंह देखील आपलं पोट भरल्यानंतर उरलेली दानत इतर प्राण्यांसाठी ठेवून जातो. हो, आज मुळात गर्दीत हरवणं याचं कारण म्हणजे माणसांचा हव्य. हो, त्या अडाणी बहिणाबाई देखील माणसांना उपदेश देतात की माणसा माणसा कधी होशील माणूस, माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभा पायी झाला माणसाचा कानूस, लोभा पायी झाला माणसाचा कानूस. ना या भयानक गर्दीत माणसाला शोधावंच लागेल आणि त्या माणसाला शोधण्याची सुरुवात आपल्या अंतःकरणापासूनच करावी लागेल. जाती धर्माच्या या गर्दीत मी भारतीय आहे अशी ओळख करून देईन ना, तिथे सापडेल मला माणुसकी.
एखादा मुलगा रस्त्यावर भीक मागताना दिसेल आणि जो पहिल्यांदा त्याच्या हातात पाटी पेन्सिल देईल तेथे सापडेल आम्हाला माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल तेथे सापडेल आम्हाला माणुसकी. एखादं झाड विनाकारण तोडताना त्या झाडाला आपल्या लेकरासारखं कवटाळून उभा राहील तेथे सापडेल आम्हाला माणुसकी. आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे शब्द जावा गाडले जातील ह्या मातीत, तेथे सापडेल आम्हाला माणुसकी, तेथे सापडेल आम्हाला माणुसकी. आणि पुन्हा या व्यासपीठावर हा विषय मांडण्याची आम्हाला गरज भासणार नाही, कारण इथून पुढे जी गर्दी असेल ती माणुसकीच्या माणसांची, अस्सल माणसांची. नामदेव ढसाळ म्हणतात, चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा, एकतील सर्वांनी करळून खावा, माणसाचेच सुप्त रचावे माणसाने, माणसाचेच सुप्त रचावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने. एवढं बोलून मी माझ्या भाषणाला विराम विराम देते. धन्यवाद.